कारखानदारांच्या नावाने कारखानदारांनी पाणीपट्टी त्वरित थांबवली पाहिजे. कारखानदारांनी.
शिवसेना युवासेना सचिव वरुण सरदेसाई, युवासेना विभागीय सचिव अक्षय ढोबळे यांच्या मार्गदर्शनाखाली युवासेना सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख उत्तम आयवळे यांच्या आदेशाने युवासेना जिल्हा प्रमुख गणेश इंगळे, युवासेना उपतालुका प्रमुख दुर्वा अडके यांच्या वतीने malshiras चे नायब तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले व कारखानदारांकडून शेतकऱ्यांची पाणीपट्टी कपात त्वरित थांबवण्यात यावी व जे कारखानदार पाणीपट्टी वसूल करत आहेत अशा कारखानदारावर त्वरित कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. malshiras तालुका हा दुष्काळग्रस्त जाहीर आहे. दुष्काळग्रस्त जाहीर तालुक्यात शासन नियमानुसार शेतकऱ्यांची पाणीपट्टी, बँक सोसायटी कर्ज हे कोणत्याच प्रकारे कपात केले जात नाही. दिनांक 29 नोव्हेंबर 2023 रोजी युवा सेनेच्या वतीने तहसीलदार यांना पत्रव्यवहार करून ही बाब निदर्शनास आणून दिली होती की कारखानदार आणि बँका सक्तीने शेतकऱ्यांची पाणीपट्टी व सोसायटी कपात करत आहेत, तरी ते त्वरित थांबवण्यात यावी. परंतु कारखानदारांनी यास केराची टोपली दाखवली. कारखानदारांनी पाटबंधारे खात्यास पाणीपट्टी शेतकऱ्यांची वसुली करून दिल्यानंतर कारखानदारास कमिशन भेटते म्हणून कारखानदार पाणीपट्टी शेतकऱ्यांची कपात करून पाटबंधारे खात्यास देत आहेत. कारखानदारास कमिशन मिळत असल्यामुळे ते शेतकऱ्यांवरती दुष्काळात अन्याय करत आहेत. त्यामुळे युवा सेनेच्या वतीने बुधवारी 27 डिसेंबर 2023 रोजी सकाळी 11 वाजता malshiras तहसील समोर भीक आंदोलन करण्यात येईल व जी रक्कम जमा होईल ती रक्कम कारखानदारास तहसीलमार्फत कमिशन म्हणून देण्यात येईल असा इशाराही युवा सेनेच्या वतीने देण्यात आला आहे. ज्या कारखानदारांनी पाणीपट्टी कपात केली आहे अशा कारखानदारांवरती त्वरित कारवाई करण्यात यावी अशी ही मागणी युवा सेनेच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी निवेदन देताना युवासेना विधानसभा तालुका प्रमुख मयूर सरगर, युवासेना उपतालुका प्रमुख दत्ताभाऊ साळुंके, युवासेना उपशहर प्रमुख युवराज पवार, गणेश भिताडे, सागर साळुंके, माऊली पराडे, कविराज पराडे, विकास महाडिक, अजित नगरे इत्यादी युवासैनिक उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी संजय जाधव. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.